अंजनेरी नाशिक इथे मी आता आलोय, चाललोय वरती. हनुमंतरायाचा जिथे जन्म झाला ते ठिकाण आणि जिथून हनुमंताने सूर्याला गिळण्यासाठी सूर्याला गिळण्यासाठी जी धाव घेतली, जो डावा पाय टेकला खाली, त्याचं हे दृश्य पहा आता. ते तळ झालंय, हे बघा, हा पंजा आहे तो, हा डावा पायाचा पंजा हनुमंताचा. अजून भरपूर चढायचं आहे वरती, तीन साडेतीन तास लागतात हनुमंताच्या मंदिरात जायला. खाली अंजनी मातेचं मंदिर.